हाय, हॅलो, नमस्कार. आज आपल्यासोबत आहे अनुपम दादा, अनुपम बर्वे. अनुपम दादाची मी आतापर्यंत दोन नाटकं बघितलेली आहेत, उच्छाद आणि ठकीशी संवाद. ठकीशी संवाद सतीश आळेकर सरांनी लिहिलेला आहे आणि अनुपम दादांनी डिरेक्ट केलेला आहे. उच्छाद दादांनी डिरेक्ट केलं, त्याचे 2 वर्ष सलग प्रयोग झालेले आहेत आणि आत्ताही त्याचे प्रयोग चालू आहेत. आज आपण त्याची डिरेक्टर म्हणून काय प्रोसेस आहे, टेक्स्ट हातामध्ये आल्यावर तो काय कुठल्या प्रकारे त्याकडे बघतो आणि तो कसं व्हिज्युअली मांडतो, ह्याचा आपण त्याशी गप्पा मारणार आहोत. हाय दादा, कसा आहेस?
हाय.
बाकी
कालच आमचा रन झालाय, सो अजून रिकवर होतोय त्यातनं.
<laughs> अच्छा, हे तू आता दादा 6 प्रयोग झाले ना?
6 प्रयोग झाले.
6 प्रयोग झाल्याने सगळे प्रयोग हाऊसफुल होते, एक्स्ट्रा चेअर्स लावाव्या लागल्या, तर हे खरं आहे का?
हो, एक म्हणजे हाऊस त्यांच्याकडे साधारण I think if I am not mistaken 185 का 190ची अरेंजमेंट आहे श्रीराम लागू रंगावकाशला.
हम्म.
पण बुकिंग जास्त झालं होतं आणि बुक माय शो फुल झालं होतं आणि ओळखीच्या लोकांच्या विनंत्या वाढत चालल्या होत्या आणि काही इन्व्हाइट्स पण होते आमचे, काही ज्येष्ठ लोक बोलवायचे होते, काही हे होते स्टॉलवर्ट्स किंवा आळेकर सरांचे इन्व्हायटीज होते, तर त्यांना नाही म्हणणं शक्य नव्हतं.
हम्म.
सो आम्हाला एक रांग पुढे वाढवून प्रोव्हिजन करायला लागली अजून. सो साधारण 190-200च्या वर प्रेक्षक दर प्रयोगाला होते.
हम्म. मग ते नाटक तुला का असं वाटतं की तू उच्छाद पण केलेलं आहे. आता आळेकर सरांचं आधीच एक कम्युनिटी आहे किंवा ते थिएटर अकॅडमीकडनं ते खूप वर्ष नाटक करतायत, तर हे नाटक हाऊसफुल होते, त्याच्या मागच्या अजून काय कारण असू शकतात?
नाही, एकतर काय आहे, सतीश आळेकर खूपच नावाजलेले लेखक आहेत आणि नुसते नावाजलेले नाही, ते ग्रेट लेखक आहेत.
हो. हो.
ते आपल्याला सगळ्यांनाच त्यांची नाटकं आवडतात, त्यांचं लिखाण खूप युनिक आहे, ते खूप एका त्यांची त्यांची स्वतःची एक शैली आहे. आणि खूप वर्षांपासून म्हणजे मी कित्येक लोकांना अशा भेटलेलो आहे ज्यांच्यासाठी महानिर्वाण म्हणा, बेगम बर्वे म्हणा, महापूर म्हणा, ही सगळी नाटकं त्यांच्यासाठी फार मोठे माइलस्टोन्स आहेत त्यांच्या आयुष्यात.
हम्म.
So Satish Alekar is a massive writer, he is a big playwright. So एक कारण ते आहे. दुसरं कारण असं आहे की याच्यात उत्तम प्रतीचे नट आहेत दोघंही, गिरिजा ओक पण आणि सुव्रत जोशी पण.
हो.
सो त्यांचं काम बघण्याची लोकांना उत्सुकता असते. याच्या आधी गिरिजानी गुजराती, इंग्रजी, हिंदीत जरी नाटकं बरीच केली असतील तरी मराठी नाटक त्यांनी फक्त एकच केलं होतं, दोन स्पेशल, आणि त्याचे 200-250 प्रयोग झाले होते कमर्शियलवर.
अच्छा.
सो लोकांनाही उत्सुकता होती तिचं काहीतरी मराठी रंगभूमीवर बघायला मिळेल याची. आणि सुव्रत तर आवडता कलाकार आहे, दिल दोस्ती दुनियादारी, अमर फोटो स्टुडिओ आणि मग त्याच्यानंतर आलेल्या माझ्या शॉर्ट फिल्ममध्ये होता, आमच्या नंतर प्रयासच्या सिरीजमध्ये पण होता, हमीद दाभोळकरांसाठी केलेल्या आत्ताच्या गोष्ट आहे पृथ्वी मोलाचीमध्ये पण होता, आत्ता तालीमध्ये होता, बऱ्याच इतर फिल्म्समध्ये लोकांना दिसलेला आहे.
तुझ्या शॉर्ट फिल्ममध्ये तो होता.
सो हे दोन्ही नट असल्यामुळे उत्सुकता पण खूप होती. सरांचं नाटक होतं आणि राखाडी स्टुडिओकडनं आत्ता काय आम्ही संस्था चालू केल्यानंतर प्रस्थान म्हणा, उच्छाद म्हणा, आता ग्रुसम प्लेग्राऊंड इंजुरीज म्हणजे लव इज हानिकारकचं आहे, या सगळ्याच नाटकांना आता आम्हाला खूप चांगला प्रतिसाद मिळाला आहे.
हो.
सो एका अर्थी या सगळ्याचं मला वाटतं तिन्ही चारी पाचही गोष्टींचं कॉन्ट्रीब्युशन होतं. तिकीट सेल्स आणि ज्या पद्धतीने आम्हाला आत्ता प्रतिसाद मिळाला या सगळ्या 6 प्रयोगांमध्ये. आणि मुळात ते नाटक उत्तम आहे, ती नाटकाची संहिता इतकी ताकदीची आहे की we were sure की 1 2 3 प्रयोग झाले आणि ते जर लोकांना आवडले तर वर्ड ऑफ माउथ खूप चांगलं होणार या नाटकाचं.
हो. आणि ह्या नाटकाचं मला आठवतं एक कोविड लॉकडाऊन संपल्यानंतर किंवा थर्ड फेज नंतर आळेकर सर स्वतः वाचून दाखवत होते हे नाटक. खूप त्यांनी नाट्य वाचन केले याचे. तर हे तू कुठल्या नाट्य वाचनाला होता किंवा तुला कधी असं वाटलं की हे नाटक मी करावं?
नाही, नाट्यवाचनाला तर त्यांच्या जाहीर नाट्यवाचनाला एकही गेलो नाही मी.
जाहीर नव्हतंच. हो, एकही नव्हतं.
नाही, त्यातली जाहीर होती, आयपारला केलं त्यांनी, NCPA केलं, I think पृथ्वीलाही एका बऱ्याच ठिकाणी त्यांनी, मला वाटतं की 50हून अधिक वाचनं केली त्यांनी, 40-50 तर वाचनं झालीच असतील.
हो.
त्यांनी अमेरिकेत जाऊन वाचलं, त्यांनी ऑस्ट्रेलियात जाऊन वाचलं, त्यांनी पुण्या मुंबईत वाचलं, त्यांनी ठिकठिकाणी वाचलं ते. मी एका अर्थी लकी आहे की त्यांनी जेव्हा ते लिहिलं मुळात जून 2020मध्ये, I think जून 20च्या काळात पहिलंच कोविडची पहिली लाट ओसरत होती, थोड्या थोड्या गोष्टी उघडायला लागल्या होत्या, परत खुलायला लागल्या होत्या, तेव्हा त्यांनी ते पहिला ड्राफ्ट लिहिला होता. आणि तो जो लिहिला ड्राफ्ट तो त्यांनी काही लोकांना पाठवला होता, त्याच्यात I am honoured की त्याच्यात मी होतो. आणि तेव्हाच वाचलं होतं नाटक, तेव्हाच ते खूप आवडलं होतं, पूर्णपणे कळलं होतं असं मी नाही आत्ता दावा करू शकत, पण नक्की त्याच्यात प्रॉमिस दिसलं होतं, आवडलं होतं. सो तेव्हाच मी खरं तर सरांना म्हणलं होतं की हे करूयात का आपण, करू द्याल का? पण तेव्हा सगळीच अनसर्टन्टी होती, काही कळत नव्हतं लॉकडाऊनमुळे काय होणार आहे, हा लॉकडाऊन किती काळ चालणार आहे, तो उठल्यानंतर परत नाटकाला लोक येतील का, प्रेक्षक परत अशा ठिकाणी पुन्हा जायला लागतील का, याच्या सगळ्याची अनसर्टन्टी होती.
हो.
त्याच दरम्यान ते असं म्हणले होते की मला हे काही लोकांसमोर वाचून दाखवायचं आहे, तर काय करूयात. तर इथेच याच खोलीत एक 6, 7, 8 मित्रांबरोबर आम्ही ते तेव्हा वाचलं होतं. सो मला वाटतं की त्याचं पहिलंच वाचन सरांच्या तोंडून इथेच झालं होतं आणि तेव्हाच आम्ही प्रेमात पडलो होतो सगळे.
तिथे झालं होतं.
पण त्यानंतर मग माझं तेव्हा FTIतलं काम चालू होतं, संस्था आम्ही अजून चालू करायचे होतो, असं सगळं होतं. पण त्याच्यानंतर मग 1-1.5 वर्षांनी जेव्हा परत प्रस्थान आणि उच्छादच्या या दोन्हीचे 35-40 प्रयोग झाले.
हो.
सो 1-1.5 वर्षात प्रायोगिक नाटकांचे एका संस्थेकडे 75 एक प्रयोग होणं हे सगळ्यांसाठीच It was baffling for everybody.
हो.
आणि त्याच्यानंतर आम्हालाही कॉन्फिडन्स आला की नाही नाही आपण आता हे करायला घेऊयात.
हं, हं.
कारण का आळेकरांचं नाटक तुम्ही असं थोडं थोडक्यात नाही करून टाकू शकत की एक 4 लोक जमवले, 2 महिने प्रॅक्टिस केली आणि ओपन करून टाकलं, असं नाही. मग ते खूप विचारपूर्वक करायला लागतं, ते खूप सांभाळून करायला लागतं, त्याला पुरेसं तुम्हाला मग त्याच्यात पुरेसं ओतावं लागतं.
हं, हं.
सो तो कॉन्फिडन्स जेव्हा आला की आता आपण हे करू शकतोय, त्या पॉईंटला मी सरांना मागच्या वर्षी विचारलं की द्याल का करायला, आणि तेव्हा ते तयार झाले.
अच्छा. लगेच तयार झाले का काय?
नाही, ते तयार लगेचच तयार झाले.
हं.
ते म्हणले हो कर की, बघ तुला काय वाटतंय, याची वाचनं होत आहेत, मला नाही माहिती तुझ्या डोक्यात काय आहे किंवा काय.
<chuckles> हं.
मी म्हणलं सर माझ्या डोक्यात आत्ता तरी काही त्याचं चित्र अजून रंगत नाही आहे, पण मला एक नक्की माहिती आहे की हे नाटक उत्कृष्ट आहे माझ्या लेखी आणि ते मला करायचं जरूर आहे.
हं.
सतीश आळेकर लिखित एक नवं नाटक जे कोणी आत्तापर्यंत रंगभूमीवर केलं नाही, हे आपल्याला करायला मिळणं हा एक सर्वात मोठा ऑनर होताच.
हं. हो.
आणि ते स्वतः आजूबाजूला आहे, त्यांच्याशी कधीही संवाद साधता येतो, ते ॲक्सेसेबल आहेत, ही एक त्याच्यातली दुसरी गोष्ट होती. आणि तोपर्यंत एक आम्हालाही सूर मिळाला होता त्या 2-3 नाटकांमध्ये करायचं.
हं.
सो त्या पॉईंटला मी त्यांना जेव्हा विचारलं तेव्हा ते लगेचच हो म्हणले. खरं तर
तू म्हणलं की आळेकर सरांनी पहिला ड्राफ्ट जेव्हा तुला पाठवला आणि नंतर तू ऐकलं वाचन त्यांचं, त्यामध्ये फरक तसा काय होता?
नाही, फरक असा आहे की ते कायम कुठलंही नाटक करायचं त्यात मी आळेकरांचं वाचन त्यांच्या त्यांच्या लिखाणाचं ऐकलेलंच आहे. मी मकरंद साठेला स्वतःचं नाटक वाचताना ऐकलेलं आहे. मी एलकुंचवारांनी डिपार्टमेंटला आला असताना काही भाग त्यांच्या नाटकातले वाचून दाखवले होते आम्हाला.
हो.
मी चंद्रशेखर फणसळकरांना एकदा त्यांचं नाटक वाचताना ऐकलेलं आहे.
हं.
विजय तेंडुलकर आले होते डिपार्टमेंटला, आम्ही जेव्हा शांतता कोर्ट चालू याचं गेस्ट प्रोडक्शन केलं होतं त्या 2 दिवस ते आले होते आणि त्याच्यातले काही उतारे त्यांनी वाचून दाखवले होते.
अच्छा.
मला असं वाटतं की एक नाटककार स्वतःची टेक्स्ट जितकी चांगली वाचतो तितकं इतर कोणीच वाचू शकत नाही. कारण का त्या नाटककाराला बरोबर त्याच्यातली लय माहिती असते, बरोबर त्याच्यातले हेल माहिती असतात, बरोबर कुठल्या संज्ञेवर किंवा कुठल्या विशेषणावर वजन द्यायचं आहे त्यांना माहिती असतं. कारण का काय अर्थ पोचायचा आहे हा नाटककारालाच मुळात माहिती असतो सर्वात जास्त.
हं, हं, हं.
त्याचं इंटरप्रिटेशन तुम्ही काही करा, मग तुम्ही त्याच्यात बदल करा, त्याच्यात फेरफार करा, तुम्ही त्याचं काहीतरी एक वेगळं इंटरप्रिटेशन ड्रॉ आउट करा, या सगळ्या पुढच्या गोष्टी झाल्या.
हो.
पण मुळात टेक्स्ट काय म्हणतंय हे नाटककारालाच खरं तर कळलेलं असतं. आणि म्हणून मी ते वाचणं आणि आळेकरांनी वाचून दाखवणं याच्यात जमीन आसमानाचा फरक.
त्यामध्ये काही बदल होते का सीन्सचे, ॲडिशनल काही सीन्स?
नाही नाही, काहीच नाही. त्यांनी जो ड्राफ्ट लिहिला तोच ड्राफ्ट.
तोच
काही बारीक सारीक त्यांनी टायपोज आणि थोडं तारखा बिरखा चुकल्या होत्या किंवा असं काही बदललं असेल, पण त्यांनी ते मला तरी असं वाटतं ते त्याबद्दल त्यांच्याशी बोललो नाही मी, पण मला असं वाटतं ते बऱ्यापैकी एकटाकी त्यांनी ते नाटक लिहिलं असणार काही काही दिवसांमध्येच लॉकडाऊनच्या काळात.
हं. अच्छा. हं, हं, हं. ओके. आणि तू जेव्हा ते हातात घेतलं नाटक बसवायला, त्यावेळेस तुझ्या डोक्यात कोण कलाकार होते किंवा आळेकर सरांचं नाटक आणि की तू म्हणलं विचारपूर्वक केलं पाहिजे, तर त्यावेळेस तुझं थॉट्स काय होते, कुठल्या पद्धतीने जावं?
नाही, हे बघ आता त्याच्यात कसं दोन पात्रच असणार होती आणि ती कायम दोन पात्रांमध्येच करायचं असंच डोक्यात होतं, कारण का त्याला एक चार्म आहे.
हो.
म्हणजे उगाच गडकऱ्यांसाठी गडकरी आणि दिवाकरांसाठी दिवाकर म्हणून अजून दोन ॲक्टर घ्या आणि मग एक सीन तिथे घडवा, मग एक हे करण्यात अर्थाने त्यांनी थिएट्रिकॅलिटी जाते.
वेगळे कॅरेक्टर.
The whole charm of Alekari theatre especially is की पटकन एक कोट चढवून कोणीतरी दुसरं कॅरेक्टर बनून जातो, काही मेकअप बिकअप करायची गरज नाही, काही वेगळा त्या अर्थी लुक इलॅबोरेटली करायची गरज नाही.
हो.
मला आठवतंय ललित कला केंद्रात जेव्हा आम्ही सेट्स करताना किंवा नाटकांचे ते येऊन स्टेजिंग बघायचे आणि ते पहिला रिस्पॉन्स आळेकरांचा नेहमी असायचं की अरे एवढं कशाला करून ठेवलं इथे, थिएटर आहे ना, चार लेवल लावा आणि म्हणा हे दिवाणखाना आहे, कोण कोण विचारणार आहे दिवाणखाना आहे का असं, तुम्ही म्हणता दिवाणखाना आहे तर दिवाणखाना आहे.
बरोबर. दिवाणखाना आहे.
तर सरांच्या थिएट्रिकॅलिटीमध्ये जी त्या अर्थी स्ट्रेट फॉरवर्ड सिम्प्लिसिटी आहे ना, ती उपयोगी पडते. सो तेव्हा ती लिबर्टी तुम्हाला दिग्दर्शक म्हणून मिळते की हे कसंही खेळून बघता येणार आहे, याच्यात त्या अर्थी बोजडपणा आणायची गरज नाही. आता हा सेट बोजड झालाय, बोजड म्हणजे तो बऱ्यापैकी व्हॉल्यूमच झालाय, पण ते सुद्धा आमच्या इंटरप्रिटेशनची तशी गरज आहे म्हणून झालाय. पण आम्ही एकही प्लायवूडचा फ्लॅट, एकही लेवल असं काही वापरलेलं नाही. जे आहेत ते बऱ्यापैकी खोकी आहे, स्क्रीन आहे, असं काय काय आहे.
बरोबर. हो.
सो अभ्यास करायला घेताना नाटकाचा हे नक्की होतं की दोनच ॲक्टर्स वापरायचे. गिरिजा जुनी मैत्रीण आहे, गिरिजाचं काम मी बघितलेलं आहे, ती गाऊ शकते हे मला माहिती आहे, मी तिचं गाणं ऐकलेलं आहे, ती नाचू शकते हे मी पाहिलेलं आहे, ती अभिनय उत्तम प्रतीचा करते. 3, 4, 5 वर्षापासून कधी भेट व्हायची, कधी काहीतरी बोलणं व्हायचं, तेव्हा असं अरे काहीतरी करू काहीतरी करू असं कायम एकमेकाशी बोलणं आमचं सुरू होतं.
हो.
ठकीशी संवाद वाचल्यानंतर माझ्या डोक्यात चटकन हे आलं, चटकन मला लक्षात आलं की नाही नाही, ठकी ही गिरिजाच आहे. आणि मग तत्काळ, कारण का मला म्हणलं ना, मला गिरिजा माहिती आहे आणि मी ठकी
असं का वाटलं? म्हणजे कारण आळेकर सर जेव्हा वाचन केलं होतं तेव्हा आम्ही जस्ट बोलत होतो, तर ते म्हणले मला ठकी मुक्ता बर्वे वाटते, तर त्यांचं ते लॉजिक वेगळं होतं, पण काहीतरी.
नाही, त्यांना परिचय नव्हता. म्हणजे मुक्ता ही ग्रेटच नटी आहे आणि ती आळेकरांच्या बऱ्यापैकी संपर्कातली आहे.
हो.
आळेकरांनी तिला शिकवलेलं आहे, ती आमचीच आपलीच ललित कला केंद्राची सुपर सिनियर आहे इत्यादी.
सिनियर.
आळेकरांना तिचा अभिनय माहिती होता, तिची शैली माहिती होती, हाही कॉन्फिडन्स होता की मुक्ता ते ग्रास्प व्यवस्थित करू शकेल.
करू शकते.
आळेकरांना गिरिजाच्या कामाचा फारसा हे नव्हतं, परिचय अंदाज नव्हता.
अंदाज नव्हता.
त्यांच्या डोक्यात त्यांनी बसवलं असतं, त्यांनी स्वतः आणि मुक्ता असं त्यांच्या डोक्यात होतं.
त्यांच्या डोक्यात होतं. हो.
पण मी वाचल्या वाचल्या माझ्या डोक्यात असं आलंच की नाही नाही, हे गिरिजानी करावं, ती उत्तम गाऊ शकते. या नाटकात तोही चार्म आहे की त्याच्यात जी काय 4, 5, 6 गाणी आहेत ती जर त्या नटीनं म्हणजे त्या ठकीनं स्वतः गायली स्टेजवर तर त्याचा खूप वेगळा प्रभाव ऑडियन्सवर पडणार आहे.
हो.
सो मी तत्काळ म्हणजे त्यांच्याशी जसं बोलणं केलं, I think त्याच संध्याकाळी मी फोन उचलला आणि गिरिजाला लावला आणि म्हणलं असं असं मी करतोय, तू आहेस का? तर तिनेही तत्काळ हो असं उत्तर दिलं.
मग तिने काहीच वेळ न दवडता, मग ती विचार करते बघू कधी काय, ती म्हणली हो. आता याच्यातलं लॉजिस्टिक्स, याच्यात कधी काय कसं कोणाबरोबर कशा पद्धतीच्या स्ट्रक्चरमध्ये, म्हणजे कमर्शियल करायचं आहे, प्रायोगिक करायचं आहे, पैसे असणार आहेत नसणार आहेत, कुठे करायचं आहे काय, ते सगळं आपण बघू, पण हो असं ती आधीच हो म्हणून टाकली. आता दुसरा ट्रिकी भाग हा वृद्ध शोधण्याचा होता.
हो.
वृद्ध शोधण्याचा असा होता की आता हे वृद्धच घ्यावा वृद्धाचं काम करायला का, आळेकरांनी जे केलं की चंदू काळे सर जे आधी करायचे की ते 23व्या 25व्या वर्षीच महानिर्वाणमधला भाऊराव करायचे एक टोप लावून, तर का तसं काहीतरी करावं की कोणीतरी तरुण किंवा मध्यमवयीन घेऊन त्याला वृद्ध करावा.
का तरुण घ्यावा? भाऊराव करायचे.
आणि मग याच्यात आमचं बऱ्यापैकी धडपड चालू होती की कोण करेल, सरच करतील का, सरांच्याच त्या मूळ संचातलं कोणी करेल का, काळे करतील का, आगाशे करू शकतील का, अजून कोण करेल, अजून कोण कोण आहे बरं.
हं.
मग मधल्या काळात आम्ही असंही केलं होतं की अतुल पेठ्यांना विचारलं होतं, अतुल पेठे करतो म्हणले होते, पण मग अतुल पेठ्यांनी काही वेळा स्क्रिप्ट वाचली, आम्ही एकत्र काही काम केलं आणि मग त्यांना असं वाटलं की आत्ता त्यांना हे तितक्या जोमानं करावंसं नाही वाटत आहे, त्यांना काहीतरी आत्ता ते ज्या पद्धतीचं काम आत्ता करतायत त्याच्यात त्यांना असं वाटत होतं की काहीतरी त्यांना डिव्हाइस परफॉर्मन्सेस, नॉन व्हर्बल परफॉर्मन्सेसमध्ये इंडल्ज होण्याची जास्त गरज वाटते आत्ता.
हं. हं. ओके.
सो त्यांना वाटतं की अरे तुला हे शब्दप्रधान नाटक करायचं असेल तर मग मला आत्ता त्याच्यात रस कमी वाटतोय, म्हणून तेही बारगळलं.
हं, हं.
आणि मग डोक्यात असं आलं की अरे आपल्याला असाच जर गिरिजाच्याच फरवरचा, गिरिजाच्याच उत्साहाचा, उमेदीचा आणि त्या सगळ्या तो सगळ्या स्टेजवरचा वेडेपणा करायची तयारी असलेला नट हवा तर why not Suvrat. कारण सुव्रत आणि मीही 20 वर्षापासून मित्र आहोत.
हो.
आम्ही आमच्या नाटकाच्या कारकिर्दीची सुरुवात साधारण पुढे मागे एकाच काळात केली. आम्ही लहानपणीपासून आळेकरांचे चाहते, फॅन, फॉलोअर्स, विद्यार्थी असलेलो आहोत. त्याला आळेकरांच्या भाषेचा बाज कळू शकतो याचा मला कॉन्फिडन्स होता, कारण का तो ट्रेंड ॲक्टर आहे आणि त्याला ती संस्कृती पण माहिती आहे.
हो.
म्हणजे तो त्याला त्या संस्कृतीचा परिचय आहे.
बरोबर.
आळेकर ज्या शनिवार पेठेबद्दल बोलतायत, ज्या कसब्याबद्दल बोलतायत, त्याच्यातनं 60-70 वर्ष जगलेला म्हातारा जो तो वृद्ध आहे त्याच्या आयडेंटिटीबद्दल सुव्रतला कळू शकण्याची केपेबिलिटी पण होती आणि त्याला ॲक्सेस पण होता.
प्रॅक्टिसमध्ये असतो तो. हं, हं.
म्हणून मग अचानक आम्हाला सुचलं की अरे सुव्रतला विचार, आणि तोही तत्काळ मी एका पायावर हो म्हणला.
हं.
आणि मग ते दोघं ऑनबोर्ड आल्यानंतर मग वेगळीच मजा चालू झाली, कारण का आम्ही तिघही साधारणपणे एका वयाचे आणि तिघांमध्येही हुरूप खूप आहे. सो मग आम्ही काय मग मजा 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 चालू केली, असं करून बघता येईल का, तसं करून बघता येईल का, कसं काय.
येस. स्क्रिप्ट जेव्हा आपण वाचतो तेव्हा व्हिज्युअली काहीतरी आपल्याला दिसत असतं की आपण प्रॅक्टिस करताना असं करू, तसं करू. जेव्हा तू वाचन केलं असेल तुझ्या डोक्यात काहीतरी व्हिज्युअल अंदाज असेल की हे आपण ट्राय आउट करूया. जेव्हा तो प्रॅक्टिकली बसवायला घेतलं त्यावेळेस त्याचं काय झालं त्या व्हिज्युअल्सचं जे डोक्यात होते किंवा नव्याने क्रिएट झालेले व्हिज्युअल्स?
खूप कमी नव्याने क्रिएट झाले खरं तर.
हा हँडिकॅप आहे का हा ॲडव्हान्टेज आहे मला माहीत नाही, पण माझं सिनेमांमध्ये पण असं होतं आणि तू माझ्याबरोबर एक वर्कशॉप वगैरे केलेले, सो तू पाहिलेलेस की मी ते बऱ्यापैकी नेटानं आणि बऱ्यापैकी चोख पद्धतीनं त्याचा फ्लोअर प्लॅनिंग असेल, स्टोरी बोर्डिंग असेल, ह्या सगळ्या गोष्टी मी बऱ्यापैकी आधीपासून म्हणजे आधीपासून व्हिज्युअलाइज केलेले असतात.
हो. बसून घेतो. प्री प्रोडक्शनमध्येच.
माझा असा ठाम विश्वास आहे की तुम्हाला दिसत नसेल तुम्ही करायला घेऊ नये. ते बदलेल का तर ते हो, त्याच्यात काही गोष्टी तुमच्याच इव्हॉल्व्ह होतील का हो, काही गळून पडतील का तरही हो, पण मुळात काहीतरी दिसायला पाहिजे ना.
हो.
ते नाटक वाचत असताना, ऐकत असताना किंवा ते वाचून दाखवत असताना तुम्हाला काहीतरी काहीतरी एक काहीतरी त्याचा आभास तयार होतोय का डोळ्यासमोर, तो होत असेल तरच काहीतरी करायला घ्यावं, नाही तर ते वाचायला लागू मग बघू स्टँडिंगला गेलो की सुचेल, हे असेल तर ते नाही घडत.
ती कनेक्टिव्हिटी आधी बसून पाहिजे.
सो नाही, तुम्हाला मुळात दिसत नसेल तर तुम्ही करायला जाऊ नका.
हो.
मग होल व्हिज्युअलायझेशन, आता त्याच्यात नंतर गोष्टी वाढल्या का?
बरोबर आहे.
हो, खूप गोष्टी नंतर वाढल्या, खूप ट्रीटमेंटचे निर्णय कॉस्ट्युम झाल्यानंतर, लाईट झाल्यानंतर, मुळात सेट लागल्यानंतर जास्तीत जास्ती जास्ती घडायला लागले. पण त्याच्यातला एक बेसिक ब्रॉड फॉर्मॅट, ब्रॉड आराखडा ऑलरेडी डोक्यात आला होता काही वेळा वाचन झाल्यानंतर, ते ब्रॉडली दिसलं होतं काय होणार आहे.
तुला असं ते प्रॅक्टिस करताना कधी असं वाटलं की कुठे एखाद्या सीनला आपण स्टक होतो ना, की अरे हा सीन,
प्रत्येकच सीनला म्हटलं
त्यावेळेस तुझी काय प्रोसेस होती किंवा कसं?
नाही. प्रोसेस म्हणजे काय आहे की बघ, या आळेकरांचं कुठलंही नाटक आणि विशेषतः हे सरळसोट नाही, त्याच्यात हे कथानकवालं नाटक नाही की सुरुवात अशी आहे मग मध्य असा आहे आणि शेवट आहे.
हो. मध्य आहे.
थ्री ॲक्ट स्ट्रक्चर त्या अर्थी या नाटकाला काही नाही आहे.
नाही. हो.
ब्रॉडली विचार केला तर आहे, पण तशी गोष्ट नाही आहे ना की एके सकाळी या या दिवशी एक वृद्ध बसलेला असतो आणि अशा अशा पद्धतीच्या एक बाई त्याच्या घरी येतात आणि मग त्यांच्यात या या विषय, असं नाही आहे ना.
आहे तसं. हो. नाही. नाही. नाही.
ते ॲब्सर्ड आहे, त्याच्यात ॲबस्ट्रॅक्शन आहे, त्याच्यात पुढे मागे जातो, काळसारखा काळाशी खेळलं जातं, सारखे मागे जातात सारखे पुढे येतात, आणि त्या अर्थी ते ज्याचे खूप कॉनोटेशन्स किंवा खूप इंटरप्रिटेशन्स असू शकतील असं नाटक आहे त्या टेक्स्टचे.
हो. खूप लेअर्ड आहे.
सो असे कित्येक कित्येक सीन झाले की काय करायचं बाबा याचं, म्हणजे कळत नव्हतं असं नाही, सीन वाचल्यावर कळतो कशाबद्दल आहे काय, कुठली ट्रीटमेंट या सीनसाठी सर्वात उपयुक्त ठरेल याबद्दलच्या निर्णयाकडे येण्यासाठी वेळ गेला, मग वेळ द्यायला लागला त्या सगळ्या गोष्टीसाठी.
हो, हो, हो. बरोबर. आणि ॲक्टरसोबतचं कसं होतं तुझं? कारण ते फोन कॉल झाले तुमच्याकडे भेटलाही, पण ॲक्च्युअल तालमी करताना काही गोष्टी होत असतात आपल्या ॲक्टरसोबतच्या. मग ते प्रॅक्टिस करताना कॅरेक्टर बाहेर निघणं असेल किंवा थिएट्रिकॅलिटी जे तू बोलला त्यात वेगवेगळे कॅरेक्टर करतात ते दोघंही, तर त्याच्याबद्दलचं तू ॲक्टरशी कसा डील झाला?
ॲक्टरला काही रेफरन्सेस दिले किंवा त्यांच्याकडनं कशा प्रकारे ते काम काढून घेतलं?
नाही, एक दोन तीन गोष्टी आम्ही त्याच्यात केल्या. एक म्हणजे अतुल पेठ यांनीच बनवलेली नाटककार सतीश आळेकर नावाची पूर्ण फुल फीचर लेंथ डॉक्युमेंटरी आहे, 2007-8 मध्ये त्यांनी प्रोड्यूस केलेली.
हो. हो.
ती आम्ही एकत्र बघितली. आम्ही काही गडकरी वाचले एकत्र, आम्ही काही दिवाकरांच्या नाट्यछटा एकत्र वाचल्या.
अच्छा.
आम्ही एकूण ती जी सगळी नावं घेतली जातात, मग विवी बोकील असतील, दिवा मोकाशी असतील, अजून काही असतील, हे लोक कोण होते आणि मग हेच का?
मोकाशी, हो.
सो त्या अर्थी काही पहिली वाचनं हा खरं तर नाटकाचा अभ्यासच होता की नाटकाचा अनालिसिस आपण करू आधी, आपल्याला क्लिअर होऊ देत की हे नाटक नक्की काय आणि कशाबद्दल आहे, आणि ते जसं आपल्याला क्लिअर होत जाईल तसं आपण बेटर पद्धतीने त्याला हाताळूही शकू.
हं, हं. बरोबर.
सो खूप प्रश्न पडत गेले आणि आम्ही खूप प्रश्न उपस्थित करत होतो एकमेकासाठी आणि खूप त्याच्यावर काथ्याकूट आमचं चाललं होतं की हे असंच का नाही, मग हे असं नाही, हे का केलं असेल, मग हा याला देतो, हा याला देतो, हा याला देतो, पण मग हा वेगळा करगोटा का घेतो, याचं कारण काय असेल.
हं. हं.
आणि कित्येक वेळा सरांचं असं होतं की सर तुम्हाला ते थेटपणे सांगत नाहीत, ते म्हणतात की ते मी लिहिलेलं आहे, ते तुम्ही आता करा इंटरप्रिट, तुम्ही त्याच्यावर तुमची हे कंबर कसा थोडी, ते तर तुम्हाला मी सांगणार नाही डायरेक्टली.
नाही सांगत. हं, हं.
म्हणजे ऑब्व्हियसली ते त्यांची खूपच मदत झाली वेगवेगळ्या ह्याच्यात. त्यांना आम्ही काही सीन्समध्ये थोडंसं रिस्ट्रक्चरिंग करताना दाखवलं सुद्धा करून की हे कसं वाटतंय, मग ते म्हटलं की नाही नाही हे चांगलं वाटतंय, इथे करून बघा एका तालमीत काय वाटेल वगैरे वगैरे असं झालं.
हं.
पण प्रश्न खूप होते आणि लिटरली ओपन व्हायच्या शेवटच्या 7-8 दिवसापर्यंत प्रश्न होते खूप की हे करतोय ते ठीक आहे ना, हे करतोय ते कमी तर नाही आहे ना.
हं.
कारण का आळेकरांच्या नाटकाचं काय आहे ना, ते इतक्या एका अत्यंत बारीक रेषेवर उभे असता तुम्ही, त्याच्यात थोडे पुढे झुकलात तर ती टिंगलटवाळेकडे जाते का, आणि नाही पुढे गेलात तर मग हे खूप तुम्ही रिडिक्यूल करताय का, कॅरिकेचर करताय का, टिंगलटवाळी करताय का, असं होऊ शकतं.
हो. पुढे गेलं. मेलोड्रामॅटिक वगैरे.
वेरॅज तुम्ही थोडं मागे गेलात तर तुम्ही लगेच मेलोड्रामामध्ये शिरता.
हं, हं.
सो त्या रेषेवर उभं राहणं ती बऱ्यापैकी तारेवरची कसरत होते. सो ते अवघड असतात नाटकं.
हं.
सो तो एक्झॅक्ट पॉईंट सापडेपर्यंत बऱ्यापैकी स्ट्रगल करायला लागला आम्हाला त्या नाटकाचा.
हं, हं, हं. रायटर सोबत असताना उच्छाद तू केलेलंच आहे आणि आळेकर सोबत होते, रायटर स्वतः सोबत होता, तर त्याचे ॲडव्हान्टेज असतात ते तू बोललेलाच आहे. पण त्यासोबत अजून काय प्रोसेस असते की त्याचे ड्रॉबॅक्स पण असतात का? कारण रायटरचं एक पॅरलली तो एक इनडायरेक्टली एक तुम्हाला व्हिज्युअल्स सांगतच असतो की ह्या वाटेने जा, पण तो नसताना ती स्पेस क्रिएट करणं किंवा तो असताना त्या स्पेसकडे एक तो इनडायरेक्टली बोट दाखवतच असतो, तर ह्याच्याबद्दलचा तुझे काय अनुभव आहेत?
नाही, मी त्याला डिसॲडव्हान्टेजेस किंवा हे ड्रॉबॅक्स म्हणणार नाही मी. मी त्याला म्हणेन की काय होतं की कित्येक वेळा तुमचं इंटरप्रिटेशन भिन्न असतं आणि रायटरला एक कन्व्हिक्शन असते की नाही, मला हे म्हणायचं आहे, मला हे असं हवं आहे, हे पात्र असं करतं, या पात्राची भूमिका अशी आहे, याचं बिहेवियरल पॅटर्न असं हवं, आणि तुम्ही ते खूप वेगळ्या पद्धतीने वाचलेलं असतं.
हो. हो.
आता तुमच्या कन्व्हिक्शनने जायचं का लेखकाच्या कन्व्हिक्शनने जायचं, हा निर्णय तुम्हाला पावलोपावली घ्यायला लागतो.
हो. बरोबर.
निरंजन बरोबर काम करणं वॉज ब्लिस, कारण का निरंजन असं आहे की ते माझं लिहून झालेलं आहे आता, नाही तू बघपेक्षा त्याचं जे आता घडेल ते घडेल, तो जास्त ॲडॅमेंट नव्हता.
तू बघ आता. हं, हं, हं.
आता आम्ही एकत्र काम करताना उच्छादमध्ये काही नॉन निगोशिएबल्स आम्ही दोघांनी मिळून ठरवून घेतले होते की या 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 गोष्टी इथे सर्टन असणार, त्याच्या पलीकडे बघू ना काय काय इव्हॉल्व्ह होतं.
हं.
आणि निरंजनच्या त्यांनी ते इतकं ब्रिलियंट ट्रान्सलेट केलं होतं, खरं तर त्याच्यात काही फारसा मला करायलाच लागलं नाही.
हं, हं.
एकदा वाटलं फक्त आधी तोच ते करणार होता, पण त्याच्यानंतर जेव्हा मी ऑन बोर्ड आलो आणि मी डिरेक्टर म्हणून मग शेवटी एका अर्थी टेक ओव्हर केलं की आधी मग आम्ही असंही म्हणलो होतो की को डिरेक्ट करूयात का, पण तो त्याच्यात त्या वकिलाची भूमिका करणार म्हणल्यावर आणि चार जण पूर्ण वेळ त्या डबल्सच्या मॅचमध्ये असतात, सो त्याला बाहेर राहून ते डिरेक्ट करणं शक्य नव्हतं.
हं.
मग असं म्हणलं की तू कर, मी करतो डिरेक्ट.
हं.
आणि तेव्हा आम्ही 2-3 दिवस घेऊन ती रिराईट केली, रिराईट नाही केली पण त्याच्यातले काही फॉर्म्स बदलले बोलण्याचे आणि कॅरेक्टरच्या अभिव्यक्तीचे.
अच्छा.
सो तेव्हापासूनच आमचं ते सिनर्जी खूप चांगली जमली की त्यांनी ते लिहून ठेवलं आहे आणि मला दिग्दर्शन करायचं आहे आणि त्याचा हँड इन हँड एका छान पद्धतीने घडत चाललाय हे आम्हाला दोघांनाही दिसायला लागलं.
हो.
इथे असं होतं की एक दडपण होतं की आळेकर माझे गुरु आहेत, ते म्हणतायत की नाही नाही हे मला असं असं हवं, आणि मी म्हणतोय की हां बरोबर आहे पण मला ते आत्ता वेगळं दिसतंय.
हो. मला असं पाहिजे. हो, हो.
तर त्याच्यातलं निगोसिएशन थोडं मला माझ्या माझ्या स्वतःशी करायला लागलं. त्यांचं तसं इम्पोजिशन काहीच नव्हतं. ते म्हणायचे की अरे ते तू असं म्हणतोयस पण ते मला बरोबर नाही वाटत आहे.
हं. हं.
मी म्हणायचो मी सर करतो विचार. आणि काही गोष्टी आम्ही केल्या सुद्धा. मग ते म्हणत ते त्या ज्या काही खूप हार्ड अँड फास्ट त्यांनी त्यातले काही गोष्टी सांगितल्या की हे असं नका करू, हे मी असं लिहिलेलं आहे ते तुम्ही तसं ठेवायचा प्रयत्न करा.
म्हणजे असंच पाहिजे.
त्या गोष्टी आम्ही ऐकल्या. काही इंटरप्रिटेशन्स काळानुसार सुद्धा बदललेत ना.
बदलतात. हो.
2020चं त्याच्यात लॉकडाऊनमधली इमिजियसी आणि अर्जन्सी इतकी होती त्या लिखाणात, आणि आता काय त्याचं म्हणजे मला 3-3.5 वर्षांनी टेम्परेचर गन नावाचं काहीतरी होतंय आठवलं ती बंदूक आल्यानंतर की अरे हो टेम्परेचर गन अशी होती.
हो. हो.
ते प्रत्येक
तर ते नाटक बघितलं आम्हाला पण सेम होतं. अरे इतक्या गोष्टी घडल्यात.
इतक्या गोष्टी ते सारखं तो ऑक्सिमीटर आणि टेम्परेचर गन आणि मास्क घ्या आणि हात धुवा आणि ग्लव्स घाला, हे आपल्या आयुष्यातनं गेले आता गेले 2-2.5-3 वर्षात ना.
हो. हं.
कोणी तर कोण हात धुत बसतो त्या सॅनिटायझरने. सो त्याच्यातली इमिजियसी रेलेव्हंट न वाटल्यामुळे मग काही इंटरप्रिटेशन्स बदलली टेक्स्टची, पण मग we stuck with them.
हं, हं, हं.